हाच तो जंजिरा. यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराज यांनीही जंजिरा ताब्यात घेण्यासाठी अथक प्रयत्न केले. तब्बल 330 वर्ष जंजिरा हा अभेद्य आणि अजिंक्यच राहिला. 1947पर्यंत या किल्ल्यावर कोणीही ताबा मिळवू शकले नाही. भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जंजिराचे संस्थान भारतामध्ये राज्यक्षेत्रामध्ये समाविष्ट केले गेले. नमस्कार मित्रांनो, शिवाजी महाराजांचे गिरिदुर्ग व जलदुर्ग ही शिवकालीन मराठा साम्राज्याची खरी संपत्ती आहे. या संपत्तीमध्ये महाराजांनी एक एक गडकोट जिंकून भर टाकलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण जलदुर्ग म्हणून प्रसिद्ध असलेल्या जंजिरा या किल्ल्याबद्दल माहिती बघणार आहोत. किल्ल्याची प्राथमिक माहिती म्हणजे जंजिरा हा किल्ला 500 वर्ष जुना असून हा किल्ला महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावर स्थित आहे. कित्येक वर्ष समुद्राच्या लाटा झेलत तो अभेद्य किल्ला समुद्रामध्ये उभा आहे. मुख्यत्वे करून हा किल्ला रायगड जिल्ह्यामधील मुरुड तालुक्यात असून जंजिरा हा किल्ला राजापुरी या गावापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे. जंजिरा किल्ल्याच्या पुढे अवघ्या काही अंतरावर छत्रपती संभाजी महाराजांनी पद्मदुर्ग नावाचा आणखी एक जलदुर्ग उभारला आहे. हा जलदुर्ग महाराजांनी जंजीर किल्ला जिंकण्यासाठी बांधला असल्याचे इतिहासकार सांगतात. जंजिरा या नावाचा उगम एका अरबी शब्दावरून झाला असल्याचे मानले जाते. जजीरा या शब्दावरून जंजिरा हे नाव पडल्याचे दिसून येते. जजीरा या शब्दाचा अर्थ होतो एक बेट, म्हणजेच ज्या ठिकाणी जंजिरा किल्ला उभा आहे ते समुद्रातील एक बेट मानले जाते. म्हणजेच अरबी समुद्रामध्ये हा किल्ला मध्यभागी उभा असून त्याच्या चारही बाजूंनी पाण्याने वेढा दिलेला आहे. साधारणपणे जंजिरा किल्ल्याचा आकार हा अंडाकृती आहे व किल्ल्याच्या प्रवेशद्वाराबद्दल बोलायचे झाले तर ते राजापुरी या गावाकडे तोंड केलेले पाहावयास मिळते. जंजिरा किल्ल्याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्यावर शारबाची शिल्पे बघावयास मिळतात. ही शिल्पे म्हणजेच सागरी शक्तीचे किंवा समुद्रावर राज्य करणाऱ्यांचे सत्तांचे प्रतीक होय. या शिल्पांमध्ये बलशाली वाघ दाखवले असून त्या वाघाच्या तोंडामध्ये व पायामध्ये हत्ती पकडलेले दिसतात. या किल्ल्याचे एकूण क्षेत्रफळ हे 22 एकर इतके आहे. जंजिरा किल्ल्यावर 19 बुरुज आहेत. या किल्ल्यांवर ज्यांनी अनेक वर्षे आपली सत्ता गाजवली ते म्हणजे अंबरसिद्धी. आता आपण किल्ल्याच्या स्थापनेविषयी थोडं बघूयात. राजापूर या गावामध्ये काही कोळी बांधव राहत होते, ज्यांनी मासेमारीसाठी या बेटावर म्हणजेच जजीरा या बेटावर वस्ती स्थापली होती. पण त्यावेळी समुद्र लुटारूंनी या कोळी लोकांना खूप त्रास दिला. यांच्या गटातील प्रमुख म्हणजे रामभाऊ पाटील. यांनी या लुटारूंपासून संरक्षण प्राप्त करण्यासाठी निजाम बादशहाची परवानगी घेऊन मेढेटोक नावाचे किल्ल्याचे बांधकाम करण्यास त्यांनी सुरुवात केली. हा किल्ला काही दगडगोट्यांनी बनलेला नव्हता, तर लाकडाच्या ओंडक्यांनी हा किल्ला बनवलेला होता. या किल्ल्यामुळे कोळी बांधवांचे लुटारूंपासून संरक्षण झाले. तसे पाहायचे झाले तर सन 1490पर्यंत या किल्ल्यावर कोणताच बादशहा किंवा राजा राज्य करत नव्हता. सन 1400मध्ये मलिक अहमद नामक सरदार यांनी हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु रामभाऊ पाटील यांनी कडवी झुंज देऊन किल्ल्याचे संरक्षण केले. मात्र आता निजामांना रामभाऊ पाटलांचे हे वर्चस्व खटकू लागले. हा किल्ला परत मिळवण्याकरता निर्मल खान या सैनिकाची रवानगी तिथे केली गेली. निर्मल खान हा अतिशय दगाबाज माणूस होता. त्यांनी रामभाऊ पाटील यांच्यासोबत घनिष्ठ संबंध निर्माण करून किल्ल्यामध्ये प्रवेश मिळवला आणि घात करून सन 1511मध्ये किल्ल्यावर ताबा मिळवला. मात्र निर्मल खान याच्या मृत्यूनंतर त्याच्या जागी बुरा खान यास नेमण्यात आले. त्याने निजामाच्या परवानगीने जुन्या किल्ल्याचे बांधकाम काढून त्या जागी नवीन दगडी किल्ला बांधला. मात्र बादशहाने या किल्ल्याची जहागिरी अंबर सिद्दी यास दिली. 1617मध्ये अंबर सिद्दी यात इथे विराजमान झाला. सिद्धीने जंजिरा किल्ला आपल्या प्राणाची बाजी लावून शेवटपर्यंत राखला. अनेकांनी या किल्ल्यावर चढाई करण्याची प्रयत्न केला, मात्र प्रत्येकजण यात अयशस्वीच झाला. म्हणून अंबर सिद्दीला जंजिरा संस्थानाचा मूळ पुरुष म्हणून ओळखले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी तसेच त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांनीही जंजिरा ताब्यात घेण्यासाठी खूप प्रयत्न केले. तब्बल 330 वर्ष जंजिरा हा अभेद्य आणि अजिंक्यच राहिला. 1947पर्यंत या किल्ल्यावर कोणीही ताबा मिळवू शकले नाही. मात्र देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जंजिराचे संस्थान भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये समाविष्ट केले गेले. रचना बघायला गेल्यास किल्ल्याच्या तटबंदीवर संरक्षणार्थ चारी बाजूनी तोफा आहे. या किल्ल्यामध्ये 19 बुरुज असून दोन बुरुजांमधील अंतर 10 ते 11 फूट आहे. गडाच्या पश्चिम बाजूस एक दरवाजा बघावयास मिळतो, जो थेट समुद्रामध्ये उघडतो. त्यास दर्या दरवाजा म्हणून ओळखले जाते. संकट काळात बचाव करता यावा यासाठी या दरवाजाची निर्मिती करण्यात आलेली असून समुद्राखालून भुयारी मार्गे हा राजापुरी गावामध्ये उघडला जातो. किल्ल्यावर कलाल बांगडी तोफा सर्वांचेच लक्ष वेधून घेते. या तोफा किल्ल्याच्या तटबंदीवर असणाऱ्या कमानीवर ठेवलेल्या असून त्यांची संख्या 572 असल्याचे सांगितले जाते. त्यातील कलाल बांगडी तोफ म्हणजे जणू आगीचा डोंबच. या तोफेचे वजन तब्बल 21 ते 22 टन असून उन्हामध्येही वापरल्यास ही तोफ गरम होत नाही असे सांगितले जाते.
त्याच्या शेजारीच गायमुख नावाची तोफ देखील आहे. या तोफेची समोरील बाजू गायीच्या तोंडासारखी असल्याने तिला गायमुख तोफ नाव पडल्याचे सांगितले जाते, जी 8 टनाची आहे. दर्या दरवाजा हा जंजिऱ्याचा जणू प्राणच. संकटात साथ देणारा हा दरवाजा गडाच्या पश्चिम दिशेस बघावयास मिळतो. याच्याच समोर 50 ते 60 फूट खोल समुद्राखालून भुयारी मार्ग केला आहे. आपण ज्याला आता जंजिरा म्हणतो तो किल्ला सिद्धीच्या काळात महारूप म्हणून ओळखला जाई. गडावर तब्बल 60 फूट खोलीचा गोड्या पाण्याचा एक तलाव असून त्यास शाही तलाव म्हणून ओळखले जाते. चोहोबाजूने सागराचे खारट पाणी असताना देखील या तलावामध्ये मात्र गोड पाणी पाहावयास मिळते. गोड्या पाण्याच्या तलावाच्या शेजारीच राणीचा शीशमहल होता, ज्यास वेगवेगळ्या 7 रंगांच्या काचा लावलेल्या होत्या आणि उन्हात त्याचे प्रतिबिंब गोड्या पाण्याच्या तलावाच्या पाण्यामध्ये प्रतिबिंबित होत होतं, जे एका इंद्रधनुष्यप्रमाणे दिसत होतं. जलदुर्ग म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला चहूबाजूने सुपारी आणि नारळाच्या झाडांनी वेढलेला आहे. तर तुम्हाला ही जंजिरा किल्ल्याविषयीची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे मला वेगवेगळ्या किल्ल्यांची माहिती तुमच्यासमोर ठेवता येईल. तोपर्यंत धन्यवाद.